जसा श्रावण मास हा भगवान शिवांच्या अतिउच्च उपासनेचा कालावधी आहे, तसंच या श्रावण मासामध्ये प्रमुख शिवगण जे आहेत त्यांचेही उपासना पंचरात्र, नवरात्र या स्वरूपामध्ये केले जातात. तसेच श्री नागपंचरात्री उत्सवामधला हा प्रमुख दिवस म्हणजेच नागपंचमीचा असतो. nagpanchami ही पंचमीचाच दिवशी श्रावणात का केली जाते, त्याच्या मागचं आध्यात्मिक कारण तरी नेमकं काय असावं की जेणेकरून याच दिवसांमध्ये nagpanchami साजरी होते. खरं तर पूर्व काळामध्ये समुद्रमंथनाची कथा आपल्या सर्वांना विदित आहे की समुद्रमंथनामधून चौदा अनेक प्रकारचे रत्न बाहेर पडलेत. त्या रत्नांपैकी एक रत्न होतं उच्चश्रवा अश्व, की ज्या अश्वाचा वेग हा वाऱ्यालाही न जुमानणारा होता, जो दुधासारखा पांढरा होता. आपण सर्व कश्यपांची संतान आहोत, म्हणून ज्यावेळेस संकल्प करताना गोत्राचं नाव आपल्याला माहिती नसतं तर काश्यप म्हणायला लावतात. का म्हणून? काश्यप हे प्रमुख गोत्र ऋषी आहेत. तशाच काश्यपांपासून सर्व देव, मानव, असुर, राक्षस, पशुपक्षी, वृक्षवल्ली आणि नागांची सुद्धा सृष्टी झालेली आहे. तशाच कश्यपांच्या दोन पत्नी, एक विनिता, एक कद्रू. विनिता की ज्यांना दोन सुपुत्र झाले, एक अरुण जे सूर्याचे सारथी आहेत आणि दुसरे गरुड जे विष्णूंचे वाहन आहेत. तसेच कद्रूंपासून सर्व विषारी पशुपक्षी, जीव आणि सर्पांची उत्पत्ती झाली होती. समुद्रमंथनातून ज्यावेळेस उच्चश्रवा बाहेर निघाले, बाहेर निघाल्यानंतर दोन्ही सवतींमध्ये वाद सुरू झाला. कद्रूने सांगितलं, हा पूर्ण पांढरा जरी असला तरी याच्या मानेवरचे केस हे काळे आहेत. त्यात विनिता म्हणते नाही, हा केसांसह पूर्ण पांढरा आहे. दोघांमध्ये वाद सुरू झाला आणि वादाचं कारण सांगण्यात ठरलं की बघा, आपण एक पंच नियुक्त करू, तो जसं सांगेल त्या पद्धतीने हार जितीचा फैसला होईल, परंतु जी जिंकेल आणि जी हारेल हारेल तिने जिंकणारीच्या घरी दासी भटकीचं काम करावं. अशा पद्धतीने ठरल्याप्रमाणे कद्रूने काय केलं, त्यांचे जे सर्पमुलं होते त्यांना सांगितलं तुम्ही एकदम छोटं छोटं रूप घ्या आणि त्या उच्चश्रवा अश्वाच्या केसांना गुंडाळून बसा, की जेणेकरून दुरून जरी पाहिलं तरी असं वाटेल की हे केस आहेत त्याचे काळे. त्यातल्या काही सर्पांनी होकार दिला आणि काही सर्पांनी नकार दिला की नाही, आम्ही असं गैरवर्तनाचं काम करणार नाही, खऱ्याचं खोटं आम्ही होऊ देणार नाही. त्यावर चिडून कद्रूने शाप दिला होता नागवंशाला त्या, की तुम्ही ज्यांनी माझं ऐकलं नाही, जन्मेजयाच्या सर्पयज्ञामध्ये तुम्ही भस्म व्हाल, असा शाप दिला.
शाप भेटल्यानंतर वासुकींसह जे कोणी सर्पगण होते ते ब्रह्मदेवांकडे गेलेत आणि ब्रह्मदेवांना सांगितलं, बघा आमची माता आम्हाला कुकर्म करायला सांगितली होती, परंतु आम्ही नाही म्हणालो, त्यामुळे आम्हाला असा शाप भेटला, तर सांगा आम्ही काय करू म्हणून. त्यावेळेस ब्रह्मदेवांनी सांगितलं, ठीक आहे, घाबरू नका, तुम्ही वासुकींना सोबत घेऊन आला आहात. या वासुकींचीच मानस बहीण शिवमानस कन्या देवी मनसा, त्या मनसा देवींचा जो मुलगा असेल त्याचं नाव असेल ऋषीवर आस्तिक. हा आस्तिक ऋषी या सर्पयज्ञामध्ये मध्यस्थी करेल आणि सर्पयज्ञ थांबवून तुमच्या सर्वांची प्राणहानी वाचवेल म्हणून हा आशीर्वाद ब्रह्मदेवांकडनं मिळाला होता. तो होता श्रावण शुद्ध पंचमीचा दिवस. म्हणून नागवंशामध्ये हा जीवदानाचा दिवस मानला जातो आणि या दिवशी सर्पांचं पूजन केलं तर त्या योगे आपल्या वंशाला सर्पाची भीती राहत नाही. म्हणून या दिवशी कोणताही सर्प दंश करत नाही, पण त्याची छेडखानी करून जर दंश करायला लावला तर या दिवशी केलेला सर्पदंश हा विघात जात नाही, म्हणजे हा वाया जात नाही, त्याचा परिणाम दाखवतो. म्हणून श्रावण महिन्याच्या शुद्ध पंचमीला ब्रह्मदेवाकडून नागवंशाला अभय आणि आशीर्वाद मिळाला होता, म्हणून ही nagpanchami सुरू झाली. दुसरा विषय असा झाला की सर्पयज्ञ ज्यावेळेस सुरू झाला, आस्तिक ऋषींनी मध्यस्थी करून सर्पयज्ञ थांबवला, तो दिवसही होता श्रावण शुद्ध पंचमीचा आणि म्हणून पुन्हा नागलोकाला जीवदान या श्रावण पंचमीला मिळालं. म्हणून या दिवशी आस्तिक ऋषींचं स्मरण जरी केलं तरी कोणताही सर्प आपल्याला दंश करत नाही, अशी दंतकथा आणि भावना आहे. म्हणून या दोन उक्तींना सामोरं ठेवून हा नागपंचमीचा उत्सव केला जातो. तसं पाहता नागशक्तीचा आणि आपल्या कुंडलिनी शक्तीचा जवळचा संबंध आहे, कारण कुंडलिनी शक्ती सुद्धा साडेतीन वेडे देऊन सर्पणीच्या रूपामध्ये मूलाधारात निवास करते व्यक्तीच्या, आणि ज्यावेळेस ध्यानधारणा आणि गुरुकृपा होते त्यावेळेस हीच कुंडलिनी तिचे साडेतीन वेडे सोडत ब्रह्मरंध्रापर्यंत जाते आणि अमृत स्त्रवतं आणि त्यातून माणसाला ब्रह्मानंदाची प्राप्ती होत असते. म्हणून मानवी जीवनातल्या अनेक समस्या या सर्पांवर अवलंबून आहेत. नव्हे, आपल्या जीवनामधल्या प्रमुख देवतांच्या सेवेसाठी सुद्धा सर्पलोक हे कार्यरत आहे. अनंत नागाने या भूमीचा भार घेतला आहे. शेष नागाने भगवान विष्णूंना शय्या म्हणून आधार दिलेला आहे. वासुकी नाग भगवान शिवांच्या गळ्यामध्ये आहेत. अशा अनेक देवी देवतांच्या ठिकाणी सुद्धा नागवंश हा मदतीला आहे. एवढंच नव्हे, ज्यावेळेस भगवान शिवांनी हलाहल प्राशन केलं होतं, हलाहल प्राशन करत असताना जे काही हलाहल त्यांच्या ओंजळीतून खाली पडलं त्या हलाहलापासून जीवसृष्टीचं रक्षण व्हावं म्हणून सर्पांनी ते हलाहल प्राशन केलं होतं. तेव्हा महादेवांनी प्रसन्न होऊन त्यांना आशीर्वाद दिला की बाळांनो, तुम्ही माझ्या कार्यात माझा सहभाग दिला म्हणून आजपासून तुमची सुद्धा पूजा ही माझ्या पूजेसारखी होईल, नव्हे तर तुमची पूजा ही मी माझी पूजा झाली असं मानेल आणि अभय वरदान देईल. म्हणून nagpanchami साजरी केली जाते. असे एक ना अनेक कारणं हे नागपंचमीच्या उत्सवाच्या अंगभूत येतात.
या पूर्वकथा आपण सर्वांनी श्रवण केल्यात. आता नागपंचमीचं व्रत करताना नेमकं कोणती पूजा सामुग्री आपण घेणार आहोत, कसं व्रत करणार आहोत ते समजून घेऊया. पूजनाच्या साहित्यात लागणार एक कोरा पाट स्वच्छ केलेला, पाटानंतर मग पळी, पेला, ताम्हण, तांब्याने भरलेला पाण्याचा गडवा, सोबत अष्टगंध, अक्षता, हळदी, कुंकू, फुलं, दुर्वा हे आघाड्याची पानं जी नागपंचमीच्या पूजनाला विशेष असतात. धूप, दीप, माचीस, घट्ट असा गंधगोळीचा गंध सर्प काढण्यासाठी आणि विशेष उकडीच्या पदार्थांचा नैवेद्य, कारण नागपंचमीच्या दिवशी भाजी चिरणं, कापणं, तवा ठेवणं असे काही कर्म केले जात नाही, म्हणून उकडीचे पदार्थ करून त्या दिवशी खावेत हाही विधान आहे. म्हणून मग या दिवशी कोणत्याही प्रकारचं चिरणं, कापणं, जमीन खणणं किंवा नांगर लावणं या कोणत्याही गोष्टी केल्या जात नाही. उकडीचे पदार्थ हे नैवेद्यात दाखवले जातात. म्हणून थोडेफार जे वैदिक विधी आहेत आपले हे व्यवस्थित आचरण केले तर भविष्यात जे काही दुःख आणि कष्ट येऊ घातलेले आहेत ते आपल्याला त्रास देत नाहीत. म्हणून एवढ्या सर्व सामग्रीसह आपल्याला पूजनाला बसायचं आहे. सोबत आपला स्वतःचा हात पुसायला रुमाल लागेल आणि आसन लागेल. या पूजनामध्ये दोन विशेष स्तोत्र आपण म्हणणार आहोत, ते म्हणजेच नवनाग स्तोत्र आणि सर्पसुक्ताच्या नावाने. ते आपल्याला जेव्हा पूजन सुरू होईल त्यावेळेस बघायला मिळतील की एकत्रित करून आपण त्याचे आवर्तन करू शकू. चला तर ही सामुग्री घेतल्यानंतर नेमके नाग बनवायचे कसे ते आपण समजून घेऊया. बघा तर नाग कसे बनवायचे असतात. आपण आता पूजेचे नाग कसे बनवायचे चित्ररूपामध्ये ते पाहूया. सर्वात पहिले आपण या पाटावर अंदाजे नऊ ठिपके काढूया की जेणेकरून आपल्याला अंदाज येईल की आपल्याला नाग कशा पद्धतीने घ्यायचे आहेत, किती अंतरावर घ्यायचे आहेत. या अंदाजाने आपल्याला व्यवस्थित कळालेत की कशा पद्धतीने आपल्याला नागांचं अंतर घ्यायचं आहे. सर्वात प्रथम आपण नागाचं शिर सोडून जी खालची शेपटी आहे ती काढून घेऊया.
अशा पद्धतीने नागपूजनेची संरचना करून हे नाग काढलेलं पाट आपल्याला समोर ठेवून ही पूजा सामुग्री सिद्ध करून ठेवायची आहे. आपण सकाळी सात वाजेपासून दिवसभरामध्ये आपल्याला जमेल त्या वेळेमध्ये nagpanchamiचं हे पूजन करू शकतात की जेणेकरून आपल्याला नागांकडनं वंश संरक्षणाचा अभय मिळतं, वंशवृद्धीचे आशीर्वाद मिळतात, अनेक प्रकारच्या धनवृद्धीचे उपाय सुद्धा या नागवंशाकडनं आपल्याला मिळत असतात. म्हणून येन तेन प्रकारे आपल्या जीवनामध्ये नागवंशाचं सहकार्य हे नेहमीच आपल्याला मिळत असतं. म्हणून त्या त्यांच्या सहकार्याबद्दल काहीतरी उतराई आणि दिलगिरी व्यक्त करण्याचा हा दिवस असतो, कारण या पाच पंचम्यांना मानवी जीवनामध्ये फार महत्त्व आहे.